तुम्ही सगळे कसे आहात? हाय. तर काल होता पाडवा, सो मी गिफ्ट्स आणले होते, ते पॅक करायचे होते. कोणासाठी तर भाऊबीजेची तयारी होती. तर तुम्ही बघू शकता गिफ्ट्स रॅप झालेले आहेत. आणि ते केल्यानंतर आमच्या इथे एका ठिकाणी ना आग लागली होती फटाक्यांमुळे, तर पूर्ण ते गोडाऊन होतं ते जळालं होतं. तुम्ही बघू शकता काय झालं आहे. आणि जवळजवळ 8 ते 10 अग्निशमन दलाच्या गाड्या आल्या होत्या आणि ती आग विझवण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांना त्यात यश आलं. ऐन दुपारची वेळ होती, सो खूप ते धगधग जाणवत होती. मी घरी आले, अहोंचा फोटो आला होता आणि मी त्यांना सरप्राईज द्यायला संध्याकाळी भेटायला जाणारच होते ते कामावरून सुटल्यावर, पण त्यानेच समोरून मेसेज केला की मी लवकर सुटलो आहे, तू येशील का, आपण भेटूयात म्हणून. तर मग मी निघाले आवरून भरभर, त्यात थोडी जरा गोंधळ गडबड झाला. जसा लुक डिसाईड केला होता तसं तर नाही झाला, बट ठीक आहे, छान दिसते ना मी, काय म्हणणं आहे बरं तुमचं? सो मी बसने निघाले, ऊन खूप होतं, सो म्हटलं AC बस तर आमच्याकडे चालूच असतात, त्यामुळे AC बसनेच गेले. मग जसं जसं सावरकर गार्डन जवळ आलं तसं तसं मी केसाचा रब्बर काढला आणि केस पुढे घेणार मोकळे सोडायचे होते, तेवढ्यात रब्बर पडला. सो केस वगैरे पुढे घेतले, छान लुक सेट केला आणि खुश झाले. सो असा लुक होता माझा. सो लवकरच मी त्यांना भेटणार आहे आणि बघूया ते काय रिॲक्शन देत आहेत माझ्या लुकवर. किंवा नवीन ड्रेस घातला आहे मी आज, because Padwa आहे आणि भेटायला जायचं होतं. सो म्हटलं चला नवीन ड्रेसचं उद्घाटन आज करूयाच. तर सो मी निघाले आणि ऑलमोस्ट पोचत आहे सावरकर गार्डनला. मी पोचले, जरा उशीरच झाला आहे, पण त्यांनी आयत्या वेळी कळवलं होतं म्हणून तो पण काही रागावला नाही आणि मला बघितल्यावर त्याचा राग कुठच्या कुठे पळून गेला. सो आम्ही भेटलो आणि छान फोटोज काढला, सेल्फी काढला. पहिलं तर मी कशी दिसते बघायला, सूर्याची किरणं छान येत होती, मग आम्ही सेल्फी काढला. सो खूप खुश होते मी अचानक वगैरे. आणि मग आमचे फोटोग्राफर आमचे फोटोज काढायला स्वतःहून रेडी झाले होते, त्यांना सांगावं लागलं नाही. सो असे काही लुक्स क्लिक्स दिलेले आहेत मी, सो तुम्ही बघू शकता. आणि छान व्हिडिओ पण काढला आहे, तो तुमच्यासोबत शेअर करते.
आणि नंतर छोटे छोटे असे खूप व्हिडिओ काढले आणि व्हिडिओचे रिटेक व्हिडिओ पण झाले. मला तो विचार येत होता की जे मूवीज बनवतात त्यांना कट कट, रिटेक रिटेक किती कंटाळा येत असेल ना तीच गोष्ट परत परत करायला. सो आम्ही असे व्हिडिओ काढेपर्यंत काही सक्सेसफुल झालो एक दोन व्हिडिओजमध्ये, तर आम्ही नंतर गेलो होतो कुठेतरी. सो असे फोटोज मला काढायचे होते. सो मी त्याला सांगितलं की क्लिक करूया आपण. सो आम्ही असे फोटोज क्लिक केले आणि हा सिंगल फोटो तर बनता है म्हणून आम्ही असा फोटो क्लिक केला आणि मग मी निघाले घरी जायला. साधारण पोचले आणि गिफ्ट होतं हातात. गिफ्ट काय होतं बघा. आवडली का तुम्हाला साडी? मला तर खूप आवडली आणि माझ्या घरच्यांना पण खूप आवडली. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते आणि लग्नाआधीचा पहिला पाडवा माझा तर खूप छान गेला. तुमचा कसा गेला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लवकरात लवकर भरभरून लाईक्स द्यायला विसरू नका. बाय.